नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये संक्षिप्त श्री गुरुचरित्र आणि श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या दोन्ही ग्रंथांमध्ये काय फरक आहे, दोन्ही ग्रंथांचे पारायण पठण कसे केले जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता इथे जो तुम्ही बघत आहात तो श्री गुरुचरित्राचा मोठा ग्रंथ आहे, मूळ ग्रंथ आहे, ज्यामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. हा ग्रंथ वाचताना अनेक नियमांचे पालन करावे लागते आणि प्रत्येकालाच हे नियम पाळणे शक्य होत नाही. त्यामुळे ज्या लोकांना श्री गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य होत नाही असे लोक संक्षिप्त श्री गुरुचरित्र किंवा श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या दोन्ही ग्रंथांपैकी कोणत्याही ग्रंथाचे पठण पारायण करू शकतात. बऱ्याच लोकांना संक्षिप्त आणि सप्तशती या दोन्ही शब्दांमध्ये गोंधळ झाल्यामुळे हे दोन्ही ग्रंथ एकच वाटतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे ते बघणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाची माहिती घेऊया. या ग्रंथाचे रचनाकार हे श्री दत्तावधूत आहेत. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मजप्रत, श्रवण पठणे निश्चित कल्याण होईल सकलांचे, ऐसे सांगुनी गुप्त होती पहा स्वामी समर्थ. याचाच अर्थ की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेवरूनच श्री दत्त अवधूत स्वामींनी या ग्रंथाची रचना केलेली आहे. या ग्रंथामध्ये एकूण सात अध्याय आहेत आणि तीनशे एक ओवींचा असा हा ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र या मोठ्या ग्रंथाचे संक्षिप्त रूपामध्ये कथन या ग्रंथामध्ये करण्यात आलेले आहे. हा ग्रंथ वाचण्यास साधारण अर्धा तास वेळ लागतो आणि तुमच्या वाचनाच्या स्पीडवर जास्तीत जास्त पाऊण तास लागू शकतो, त्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. या ग्रंथाची किंमत आहे ऐंशी रुपये. या ग्रंथाचे पारायण कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली करू शकतात. धार्मिक ग्रंथ जिथे मिळतात त्या दुकानामध्ये हा ग्रंथ तुम्हाला सहज उपलब्ध होईल. कोणत्याही शुभदिनी, गुरुवारी, गुरुपौर्णिमा किंवा कोणतीही पौर्णिमा किंवा दत्तजयंती सप्ताह, श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन किंवा श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी या सर्व दिवशी तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता किंवा तुमच्या कोणत्याही मनोकामनापूर्तीसाठी तुम्ही या ग्रंथाचे पारायण कधीही करू शकता. हा ग्रंथ फक्त सात अध्यायांचा अतिशय छोटा आहे, वाचण्यासही वेळ कमी लागतो, त्यामुळे एका बैठकीमध्ये या ग्रंथाचे पारायण पूर्ण करावे. या ग्रंथाची तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशी पारायणेही करू शकता. ही पारायणे कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. या ग्रंथाचे पारायण केल्यानंतर जर तुम्हाला नित्यसेवेमध्ये याचे वाचन करायचे असेल तर तेही तुम्ही करू शकता. रोजच्या रोज या ग्रंथातील एक अध्यायाचे वाचन करू शकता किंवा रोज सात अध्याय वाचले तरीही चालेल. या ग्रंथाचे पारायण करताना मांसाहार वर्ज्य करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे आणि परान्न टाळणे हे महत्त्वाचे नियम पाळावेत. या पारायणाचे उद्यापन करताना श्री दत्तगुरू महाराजांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करावा. तीन, पाच, सात, अकरा लोकांना या ग्रंथाच्या प्रती भेट म्हणून द्याव्यात.
आणि एखाद्या गरिबाला श्री दत्तगुरूंच्या नावाने अन्नदान आणि अर्थदान करावे. श्री स्वामी दत्तावधूत यांनी इतरही काही ग्रंथांची रचना केलेली आहे, तर त्या ग्रंथांची नावे वाचण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. ही होती संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाविषयीची माहिती. आता आपण श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाची माहिती घेऊया. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांनी या ग्रंथाची रचना केलेली आहे. टेंबेस्वामी महाराजांनी पूर्ण दत्तावतार श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज यांच्या चरित्राचे सर्व साधकांना मुक्तपणे वाचन करता यावे यासाठी अठराशे पंचवीसमध्ये म्हणजे इसवी सन एकोणीसशे तीनमध्ये कार्तिक महिन्यात श्री गंगा तीरावरील श्री ब्रह्मवर्त येथे लिहून हा ग्रंथ तयार केला. हा ग्रंथ सप्तशती म्हणजे सातशे ओव्यांचा आहे. या ग्रंथामध्ये एकूण एकावन्न अध्याय आहेत. या ग्रंथाची किंमत आहे चाळीस रुपये. हा ग्रंथ कोणत्याही धार्मिक ग्रंथ जिथे मिळतात अशा दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होईल. परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांची रचना इतकी सुंदर आहे की या ग्रंथामधील प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर हे रांगेने वाचत गेल्यास श्री भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचल्याचे श्रेय आपल्या पदरी पडते. तुम्ही इथे डाव्या बाजूला श्री भगवान उवाच असे लिहिलेले आहे हे बघू शकता. आणि आता प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर बघा. त्यामुळे हा ग्रंथ वाचणाऱ्याला श्री गुरुचरित्र वाचल्याचे फळ तर मिळेलच, याशिवाय गीतेमधील पंधरावा अध्याय वाचल्याचे फळही मिळेल. या ग्रंथाचे पारायण कोणीही स्त्री पुरुष मुलंमुली करू शकतात. या ग्रंथाचे एका बैठकीमध्ये पारायण करण्यासाठी पावणे दोन ते दोन तास लागतात. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर तुम्हाला वेळ कमी जास्तही लागू शकतो. इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ग्रंथाची दहा पारायणे करावीत असे या ग्रंथातच सांगण्यात आलेले आहे. तर ही दहा पारायणे तुम्ही रोज एक पारायण या पद्धतीने दहा दिवसामध्ये पूर्ण करू शकता किंवा सप्ताह पद्धतीने सुद्धा तुम्ही याचे एक एक पारायण या पद्धतीने सत्तर दिवसामध्ये याची दहा पारायणे पूर्ण होतील. कोणत्याही शुभदिनी, गुरुवारी, गुरुपौर्णिमा किंवा कोणत्याही पौर्णिमेला किंवा दत्तजयंती सप्ताह, श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सप्ताह किंवा श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी, श्री गुरु नृसिंह सरस्वती जयंती, श्रीपाद श्रीवल्लभ जयंती किंवा गुरुप्रतिपदा या दिवशी तुम्ही याचे पारायण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या कोणत्याही मनोकामनापूर्तीसाठी कधीही याचे पारायण करू शकता. श्रीसप्तशतीगुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण कसे करावे याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. या ग्रंथाचे सप्ताह पद्धतीने पारायण करत असताना कोणत्या दिवशी किती अध्यायांचे वाचन करावे हे या ग्रंथामध्ये स्पष्टपणे देण्यात आलेले आहे. तुमची पारायण संख्या पूर्ण झाल्यानंतर जर पुढेही तुम्हाला याचे वाचन करायचे असल्यास तुम्ही रोजच्या रोज शंभर ओवी वाचाव्यात. या ग्रंथाच्या पारायणांच्या नियमांमध्ये मांसाहार वर्ज्य करणे, कांदा लसूण विरहित जेवण जेवणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे आणि परान्न कटाक्षाने टाळणे हे महत्त्वाचे नियम आहेत. या ग्रंथाच्या पारायणाचे उद्यापन करताना श्री दत्तगुरू महाराजांना कांदा लसूण विरहित गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करू शकता.
श्री दत्तगुरू महाराज किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान आणि अर्थदानही करू शकता. आपले पारायण पूर्ण झाल्यानंतर पुरुषांनी तीन साधकांना आणि स्त्रियांनी तीन सुवासिनींना या ग्रंथाची प्रत भेट म्हणून द्यावी. तर आजच्या व्हिडिओवरून तुम्हाला कळाले असेल की संक्षिप्त श्री गुरुचरित्र आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे. हे दोन्ही ग्रंथ वेगवेगळे आहेत, याचे रचनाकारही वेगवेगळे आहेत, पण नियम मात्र दोन्ही पारायणांना सारखेच आहेत. या दोन्ही ग्रंथांमधील तुम्हाला ज्या कोणत्या ग्रंथाचे पारायण करणे शक्य होणार आहे त्या ग्रंथाचे तुम्ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. दोन्हीही ग्रंथांचे वाचन किंवा पारायण केल्यामुळे आपल्याला श्री गुरुचरित्र वाचल्याचेच फळ मिळते. सप्तशती गुरुचरित्र सार असू दे किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्र असू दे, तरीही ते श्री गुरुचरित्रच आहे. त्यामुळे योग्य ते नियम पाळून दोन्ही ग्रंथांचे पारायण करावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.